बघा मुलांनो, आजचा जो आपला उपक्रम आहे त्या उपक्रमाचं नाव आहे चला बनवूया प्रश्नार्थी वाक्य. काय करायचंय बघा, मी इथे छोटे छोटे कार्ड बनवलेत की नाही, आणि त्या कार्डवर प्रश्न शब्द लिहिलेले आहेत, जसे की कसे, काय, का, कोण, कुठे. तुम्हाला काय करायचं आहे, एकेकाला इथे यायचं आहे आणि एक शब्द कार्ड हा प्रश्न शब्द कार्ड उचलायचा आहे आणि त्यावरील शब्द मोठ्याने वाचून त्यापासून प्रश्न बनवायचं आहे, म्हणजे प्रश्नार्थी वाक्य बनवायचं आहे. समजलं का तुम्हाला उपक्रम?
हो.
करायची सुरुवात. बघा, आता तुम्हाला प्रश्न शब्द कार्ड उचलून एक वाक्य तयार करून सांगायचं आहे. साक्षी,
कसे? आम्ही तुमचे उपकार कसे विसरू?
प्रियांश.
का? तू सहलीला येणार आहेस का? कोण? तू तुझ्या घरी कोण आहे?
कोण? दादा कोणाबरोबर खेळतो?
कधी? तू मुंबईला कधी जाणार आहेस? कोण? साहिल कोणाला बोलवत आहे?
काय? तुझ्या शाळेचे नाव काय? का? राणी मुंबईला गेली आहे का?
कोण? मैदान कोणी स्वच्छ केले? कसे? तुम्ही कसे आहात? काय? मुलांनी वर्गात काय केले? कुठे? तू कुठे खेळ खेळलास? का? तू पाठ वाचलास का?
काय? तुझ्या मित्राचे नाव काय?
कोण? हापूस आंबा कोणाला आवडत नाही?
का? ही पेन्सिल तुझी आहे का?
कुठे? तुम्हाला हे पुस्तक कुठे मिळाले?
का? आजीने जेवण केले का?
कसे? साखर कशापासून बनते? का? तू फिरायला जाणार आहेस का?
काय? गाईच्या वासराला काय म्हणतात?